कोथिंबीरपासून पनीर कसं बनणार याची उत्सुकता तर तुम्हालाही लागली असेल. कोथिंबीरपासून नेमकं पनीर कसं बनवायचं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता मार्केटमधून प्रत्येक वेळी पनीर विकत आणायची गरज नाहीये. कोणत्याही सणासुदीला किंवा काहीही कार्यक्रम असू द्या, कसलीही पूर्वतयारी न करता तुम्ही नक्कीच ही रेसिपी अवघ्या 15 ते 20 मिनिटात करू शकता. अतिशय सोपी आणि झटपट होणारी, त्याचबरोबर कितीतरी पटीने चविष्ट. या रेसिपीसाठी आपल्याला मुठभर कोथिंबीर लागणार आहे. ती अशा पद्धतीने छान बारीक चिरून घ्यायची आहे. जितकी तुम्हाला बारीक चिरता येईल तितकी बारीक चिरून घ्या. तर पहा, ही कोथिंबीर मी कट करण्यापूर्वी धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यानंतरनं अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. आता कोथिंबीर तर चिरून झाली. चला आता जरा वेळ ही कोथिंबीर साईडला ठेवूया आणि पुढची महत्त्वाची कृती करून घेऊया. तर मी इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. पहा, आता या कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. इथे मी एकदम थोडंसं तेल घातलेले, अर्ध्या पळीलाही कमी इतपत तेल घातलेले आहे. यामध्ये बारीक असा दोन बारीक कांदे होते, म्हणजे लहान लहान दोन कांदे होते, ते उभे कट करून घेतलेले आहेत आणि ते घालून घेतले. तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्हाला कोथिंबीर आणि कांद्याचं प्रमाण लागू शकतं. इथे मी ही रेसिपी 2 जणांसाठी करते. तर पहा, आपल्याला मीडियम फ्लेमवरती कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी वाटणासाठी भाजतो ना, अगदी त्या पद्धतीने कांदा आपल्याला भाजायचा आहे. आता कांदा थोडासा भाजून झालेला आहे आपला. त्यामध्ये आपण 4 हिरव्या मिरच्या घालूया, त्याचबरोबर भरपूर असा लसूण घालूया. आपल्याला लसूण, मिरची आणि अद्रक हे सुद्धा कांद्यासोबत छान भाजून घ्यायचे. खूप वेगळ्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी करतोय. कदाचित या पद्धतीने तुम्ही कधी केली नसेल. मी खात्रीने सांगतेय, असं पनीर जर एकदा कराल ना तर 100% तुम्ही परत परत ही रेसिपी नक्की कराल. कोणत्याही सणासुदीची वगैरे वाट पाहणार नाही किंवा पाहुण्यांचीही वाट पाहणार नाही. जर तुमच्याकडे घरामध्ये भाजीला काही नाहीये आणि मुलं हट्ट करतायत की पनीरचीच भाजी खायची, नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. तर पाहू शकता तुम्ही इथे आपलं मिरची आणि लसूण व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे कांद्यासोबत. आता आपण यामध्ये खोबरं ॲड करूया. आता खोबरं भाजेपर्यंत पुन्हा हे सर्व जिन्नस छान भाजून घेऊया. कांदा भाजायला वेळ जास्त लागतो म्हणून मग आधी आपण कांदा भाजून घेतला आणि त्यानंतर एक एक करून बाकीचे जे साहित्य आहे ते यामध्ये ॲड करत गेलेलो आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं बऱ्यापैकी भाजून झालं की मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर खूप महाग असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, कारण हे पनीर बनवायला खूप कोथिंबीर लागत नाही. अगदी थोडीशी कोथिंबीर असेल मूठभर वगैरे ना तरी त्याच्यापासून सुद्धा तुम्ही भरपूर पनीर करू शकता. तर पहा इथे मी अशा पद्धतीने आता हे भाजून घेतलेलं आहे छान. आता गॅस बंद करते, यामध्ये कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. आपल्याला हे वाटण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच वाटायचे. वाटण कधीही गरम गरम वाटू नका, थंड झाल्यानंतरच वाटा. तर पहा इथे हे वाटण आपलं झालेलं आहे तयार. आता आपण हे वाटून घेऊया. ही रेसिपी जेव्हा तुम्ही स्वतः कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल की ही किती जास्त चविष्ट होते. आणि हां, हे वाटण अशाच पद्धतीने काढा, त्यामुळे वाटणाला खूप छान चव येते आणि आपण जी भाजी करणार ह्याचा जो रस्सा करणार आहे ना तो अप्रतिम होतो. तुम्ही भाकरी चुरून खाल अतिशय, अशा पद्धतीने आपला हा रस्सा होणार आहे. गरजेनुसार पाणी घालून मी वाटण वाटून घेतले. आता त्याच कढईमध्ये तेल घालायचं. तेलामध्ये मटण मसाला घातला, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा, त्यानंतरनं हळद घालायची. बेसिक मसाले घालायचेत, फार काही मसाले घालण्याची गरज नाहीये. आता पहा रंग छान यावा म्हणून मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि मग हे वाटण यामध्ये घालून घेऊया. तेल कडकडीत गरम करायचं नाहीये. पहा जर तेल खूप गरम असेल तर पटकनी मसाला जळू शकतो. तेल कोमट हलकंसं असं गरम झालं ना की त्यानंतरनं लगेच सुके मसाले घालायचे आणि मग वाटण घालायचं. आता हे वाटण आपण तेलावरती छान असं परतवून घेऊया. जसं मी नेहमी तुम्हाला सांगते, वाटण कमीत कमी 3-4 मिनिटं आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचे. तर पहा अशा पद्धतीने मी इथे हे वाटण व्यवस्थित असं परतवून घेतलं. वाटणाला छान तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं. बरं, ह्या भाजीला तेल थोडं जास्तीचं घालावं लागतं बरं का, म्हणजे मग भाजी खायला छान लागते. पण जर तुम्हाला तेल जास्त घालायचं नसेल, काही हेल्थ इश्यू असेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही कमी प्रमाणात तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा मस्त तेल सुटेपर्यंत मी हे वाटण इथे परतवून घेतलेलं आहे आणि वाटणाचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. कोणत्याही भाजीमध्ये वाटणामध्ये तुम्ही जेव्हा पाणी घालता ना तेव्हा शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे आपली तरी खूप छान येते भाजीला. जर थंड पाणी घातलं ना तर तशी तरी येणार नाही. तर पहा गरजेनुसार इथे गरम पाणी घालून घ्यायचे. आता ही ग्रेव्ही करताना ना थोडी पातळ ठेवायची. आपल्या रोजच्या ज्या भाज्या असतात ना त्यापेक्षा ही ग्रेव्ही थोडी पातळ ठेवायची, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढे सांगेलच. तर पहा अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून घेतलेले आहे आणि ही ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेते. तर पहा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता आपली जोपर्यंत ही ग्रेव्ही उकळतीये ना तोपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे, जी प्रोसेस करायला खूप जास्त सोपी आहे. चला आता आपण कोथिंबीरचं पनीर करून घेऊया. तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटत असेल ना कोथिंबीरपासून कसं बरं पनीर होणार.
तर चला लगेचच आपण कोथिंबीरपासून पनीर करूया. इथे पहा, आपण कट करून ठेवलेली कोथिंबीर होती. आता यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. 2-3 पाकळ्या लसणाच्या घालायच्या. फार काही साहित्य लागत नाही आपल्याला यासाठी. आणि पहा, इथे मी एक लहान वाटी बेसन घेतलेले आहे. एक लहान वाटी बेसन घालून घ्यायचे यामध्ये. आता तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना, त्यानुसार तुम्हाला बेसन लागणार आहे. अगदी थोडं थोडं करून दूध घालायचे आपल्याला. पहा, मी अर्धा पेला दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करूनच दूध घालायचं, एकदम घालू नका, बॅटर आपल्याला पातळ करायचं नाहीये. आता इथे मी हे वाटून घेते मिक्सरला. तर पहा, इथे मला ते संपूर्ण अर्धा पेला दूध लागलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते इथे पीठ कसं घट्ट आहे ते. पहा, अगदी या पद्धतीने आपल्याला पीठ हवंय. बटाटे वडे करण्यासाठी जसं आपण पीठ बनवतो ना, त्या पद्धतीचं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचे. आता हे पीठ तयार झालं की यामध्ये ना आपण पुढचे साहित्य घालून घेणार आहोत. तुम्हाला मी यापासून अजून एक रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि हां, तुम्ही ह्या रेसिपीला हलक्यात अजिबात घेऊ नका, कारण ही रेसिपी जेव्हा तुम्ही कराल ना, खरं सांगतेय, तुम्ही अगदी भाजीला काही असो नसो, खात्रीने सांगतेय मी, तुम्ही परत परत ही रेसिपी कराल, इतकी चविष्ट होते. फक्त एकदा करून बघा, मी म्हणतेय म्हणून. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली, त्यानंतरनं चवीनुसार मीठ घातलं आणि थोडीशी हळद घातली. जास्तीचे मसाले वापरायचे नाहीयेत, कारण आपल्याला ह्या भाजीची चव छान यायला हवी आहे ना, त्यामुळे अजिबात मसाले असे ओव्हर वापरायचे नाही. पहा, यामध्ये मी 1 चमचा पांढरे तीळ घातले आणि 1 चमचा जिरं घातलं. लहान चमचे तर 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जिरं घालून घेतलं. आता हे सर्व असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. हे मिक्सरला आता फिरवायचं नाहीये, पण जर तुम्ही हे बॅटर दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं, मग त्यामध्ये कोथिंबीर टाकून हे सर्व साहित्य टाकून मिक्स केलं की मग दोन दोन भांड्यांना हे पीठ वाया जाणार. बेसन पीठ थोडं घट्टसर आहे तर ते भांड्याला बऱ्यापैकी चिटकून बसतं, त्यामुळे मी इथे मिक्सरच्याच भांड्यामध्ये मिक्स करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये, बाउलमध्ये वगैरे काढून घेऊ शकता आणि मग त्यामध्ये हे सर्व मिक्स करू शकता. आता काय करायचंय, इथे एक प्लेट घ्यायची अशी पसरट, ज्यामध्ये तुमचं बॅटर व्यवस्थित बसेल अशी प्लेट घ्यायची आहे तुम्हाला. आणि त्या प्लेटला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. पहा, सगळीकडून अशा पद्धतीने मी याला तेल लावून घेतेय. अगदी कडेला वगैरे सगळीकडे छान असं तेल लावून घ्यायचं. तेल थोडं जास्तीचं लावा, म्हणजे मग खाली अजिबात चिटकणार नाही, तुम्हाला पुढे समजेलच. तर पहा, कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक प्लेट ठेवली आहे. तुमच्याकडे स्टँड असेल तर त्यातसुद्धा करू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, या प्लेटवरती हे बॅटर पसरवून घ्यायचे. अशा पद्धतीने केलं ना की मग हाताला भाजत वगैरे नाही. जर तुम्ही आधीच प्लेटमध्ये हे बॅटर ओतलं आणि मग यात ठेवायला गेलात ना तर चटका वगैरे बसण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे अशा पद्धतीने करा.
आता पहा, हे संपूर्ण बॅटर मी यावरती घालून घेतेय आणि मग ह्याला एकसारखं थोडंसं आपण चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेऊया. बेसन पीठ खूप पातळ करू नका आणि त्याचबरोबर खूप घट्टही ठेवू नका. जसं आपण बटाटे वड्यांसाठी बेसन पीठ तयार करतो ना, तसं मिश्रण तयार करून घ्यायचे. पहा, इथे मी छान असं हे पसरवून घेतलं एकसारखं. प्लेट ठेवताना सुद्धा पहा तिरकी वगैरे ठेवायची नाहीये, नाहीतर मग एका साईडला असं जाड होईल, एका साईडला पातळ होईल. आता यावर ना आपल्याला घट्ट झाकण ठेवायचे, कुठूनच वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. हे व्हायला जास्त वेळ लागत नाही. आपली जी आमटी आहे किंवा जो रस्सा आहे त्याला उकळी येईपर्यंत हे आरामात असं शिजलं जातं. फार फार तर 5 मिनिटांमध्ये हे बेसन पीठ घट्ट होतं. आपल्याला पुढे हे रश्श्यामध्ये सुद्धा शिजवायचं आहे, त्यामुळे खूप जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. म्हणजे मग बेसन पीठ आहे म्हणून आपण म्हणतो ना की कच्चं राहील, थोडा जास्त वेळ शिजवूया. 5 मिनिटं शिजवलं खूप झालं, ते फक्त सेट झालं पाहिजे. तर पहा, इथे व्यवस्थित असं सेट झालेलं आहे आणि साईडनी त्याच्या कडासुद्धा सुटलेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि मग ह्याच्या वड्या करून घेऊया. आता ह्या वड्या पाडल्यानंतर ना तुम्ही ह्या वड्या तळूसुद्धा शकता किंवा मग जर तुम्हाला हवं तर तुम्ही याला फक्त फोडणी देऊ शकता. अशी कढईमध्ये ना जिरं मोहरी सोबत पांढरे तीळ घालायचे, थोडं हिंग घालायचं आणि तुमच्या आवडीचे चटपटीत मसाले घालायचे, कढीपत्ता वगैरे घालायचा, थोडासा लसूण ठेचून घालायचा आणि त्यामध्ये ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या. तर त्या पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता या वड्यांचा नाश्ता, किंवा मग तळून घेतल्यात तरी चालेल. आता मी इथे तळणार नाहीये किंवा फोडणी देणार नाहीये, मी ह्याची भाजी बनवणार आहे, म्हणजेच कालवण बनवणार आहे. तुमच्या पनीरलाही मागे सारेल आणि चिकन मटनलाही मागे सारेल अशी ही भाजी तयार होते. तुम्ही पाहुणे आल्यावरती सुद्धा करू शकता, उपवास सोडायला सुद्धा करू शकता. अतिशय वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कुठेच पाहिली नसेल अशी रेसिपी आहे. आणि हां, यामध्ये पाणी घालण्याऐवजी ना खरंच दूध घाला. दुधामुळे जी चव येते ना या वड्यांना, अप्रतिम, खूप छान होतात दुधामुळे या वड्या. पहा, मी लहान लहान असे क्यूब्स याचे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करू शकता, पण आपल्याला भाजीत घालायचे आहेत ना तर मग असे लहान लहानच छान वाटतात. तर इथे मी एक एक करून अशा पद्धतीने काढून घेते. आता हे काढताना आहे ना पहा, असं हाताने नाही काढायचं, हाताने काढलं ना की ते तुटू शकतं. तर मग आपल्याला सुरीच्या साहाय्यानेच काढून घ्यायचे. जेव्हा तुम्ही ह्याच्या 2 लाईन्स काढून घेसाल ना अशा, तर मग अगदी सहज ते पुढचं निघायला मदत होते. मी तुम्हाला आता इथे दाखवते पहा. आधी ह्या 2 लाईन्स मी काढून घेतल्या, त्यानंतर ना सुरीने अगदी आरामात ह्या वड्या काढता येतात आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने काढू नका, चमच्याने वड्या तुटू शकतात, खाली तळाला चिटकू शकतात. असं सुरीनेच ना सुरी आतपर्यंत घालायची आणि अशा पद्धतीने ह्या वड्या काढून घ्यायच्या. पहा, ताटाला खाली बॅटरसुद्धा जास्तीचं लागलेलं नाहीये, अगदी परफेक्ट अशा ह्या वड्या निघालेल्या आहेत. आणि हे जे काही थोडंफार बॅटर आपलं ताटाला चिकटलं होतं ना, त्याचासुद्धा आपण पुढे उपयोग करणार आहोत.
तर पहा इथे आपलं हे तयार झालेलं आहे आणि आपल्या तोपर्यंत आमटीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. पहा मस्त वरतून तरी आलेली आहे. आमटी छान बारीक गॅसवरती होऊन दिलेली आहे मी. आता यामध्ये जो चुरा होता ना तो घालून घेतला आणि सोबतच वड्यासुद्धा घालून घेऊया. ह्या वड्या अशा नुसत्या खायला सुद्धा छान लागतात. जर तुम्हाला अशा नुसत्या खाण्यासाठी करायच्या असतील, तळणार नसाल, परतणार नसाल तर मग थोड्या व्यवस्थित शिजू द्या आणि त्यानंतर ना अशात सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता आपल्याला ह्या रश्श्यामध्ये ह्या वड्या आहे ना कमीत कमी 5 ते 7 मिनटं होऊन द्यायच्या आहेत. अगदी बारीक गॅस करून छान असं ह्याला होऊन द्या, म्हणजे मग तरीसुद्धा छान येते. जेवढ्या बारीक गॅसवर तुम्ही अशा तरीच्या भाज्या कराल ना, कालवण कराल, रस्सा भाजी कराल तर मग त्याला तरी छान येते. अगदी बारीक गॅसवरती जर तुम्ही हिला निवांत होऊन दिली ना तर. तर पहा एक 7-8 मिनटं आता झालेले आहेत आणि आपली भाजी थोडी आटलेली सुद्धा आहे आणि मस्त त्याला तरी सुटलेली आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ही एकदम युनिक वेगळी रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पनीरला, चिकन मटनला कशालाही मागे सारेल अशीच ही आपली ही रेसिपी आहे. अतिशय वेगळी, कधीच कुठेच न पाहिलेली. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका आणि तुम्ही उपवास सोडायला नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा, तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. बरं, जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून कळवा आणि केल्यानंतरनं सुद्धा मला कमेंट करून कळवा की तुम्ही ही रेसिपी केलीत की नाही आणि तुम्हाला आवडली की नाही. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.